नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या shetkari infotech या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, नुकत्याच पोकरा 2.0 या महाराष्ट्र शासनाच्या योजनेला मंजुरी देण्यात आली आहे. तसेच आता या योजनेच्या अंमलबजावणीला सुद्धा सुरुवात करण्यात आली आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांची ऑनलाईन नोंदणी दिनांक 22 जून नंतर केली जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, पोकरा या योजनेच्या माध्यमातून अल्पभूधारक तसेच बहुभूधारक शेतकऱ्यांना आर्थिक अनुदानावर ठिबक सिंचन, तुषार सिंचन, शेती अवजारे खरेदी करण्यासाठी अर्थसहाय्य केले जाते. ही अनुदानाची रक्कम 50% ते 80%पर्यंत असू शकते. तसेच फळबाग लागवड, शेततळे, गावातील पाणी व्यवस्थापन करण्यासाठी शेतकऱ्यांना थेट अनुदान हस्तांतरित केले जाते. मात्र या सर्व सेवांचा लाभ घेण्यासाठी पोकरा योजनेच्या वेबसाईटवर सर्वात अगोदर नोंदणी करणे आवश्यक असते. ही नोंदणी 22 जून 2025 नंतर सुरू होणार असल्याची माहिती समोर येत आहे. ज्यावेळेस ही नोंदणी सुरू होईल त्यासाठी तुमच्याकडे महत्त्वाची कागदपत्रे जवळ असणे आवश्यक आहे. यासाठी कोणकोणती कागदपत्रे लागतात याचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. पोकरा योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्याकडे स्वतःचे ओळखपत्र, रहिवासी पुरावा असे कागदपत्रे असणे आवश्यक आहे. तसेच मित्रांनो, सर्वात अगोदर आपल्याकडे आवश्यक असावे ते म्हणजे तुमचे आधार कार्ड. आधार कार्ड हे पोकरा योजनेच्या सर्व लाभार्थ्यासाठी अनिवार्य कागदपत्र आहे. पोकरा योजनेमध्ये तुमची नोंदणी करण्यासाठी तुमच्याकडे स्पष्ट नाव, पत्ता उल्लेख असणारे आधार कार्ड असले पाहिजे, ज्यामुळे नोंदणी करते वेळेस ऑपरेटरला तुमच्या नावाचे स्पेलिंग अचूकपणे टाईप करता येईल. तसेच शेतकरी मित्रांनो, या आधार कार्डला तुमचा चालू असणारा मोबाईल नंबर लिंक असावा आणि तो जर लिंक केला नसेल तर लवकरात लवकर पोकरा योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्ही तुमच्या आधार कार्डला तुमचा चालू मोबाईल नंबर लिंक करा. तसेच तुमच्या आधार कार्डवरील नाव आणि सातबारावरील नाव तसेच बँकेच्या पासबुकवरचे नावसुद्धा सारखे आणि स्पष्ट असले पाहिजे. यामध्ये स्पेलिंग मिस्टेक असता कामा नये. शेतकरी मित्रांनो, पोकरा योजनेत नोंदणी करण्यासाठी दुसरे महत्त्वाचे कागदपत्र म्हणजे तुमचे राष्ट्रीयकृत बँकेत बचत खाते असणे आवश्यक आहे. त्याचे पासबुकवरील नावसुद्धा अचूक असावे, प्रिंट मिस्टेक नसावी. तसेच बँकेच्या पासबुकवर नाव, IFSC क्रमांक स्पष्ट असल्याची खात्री करा. तसेच हे बँक खाते तुमच्या आधार कार्डला लिंक असणे आवश्यक आहे, कारण सर्व रक्कम ही आधार कार्डशी संलग्न असलेल्या बँक खात्यावर जमा केली जाते. शेतकरी मित्रांनो, यानंतरचे पोकरा योजनेसाठी लागणारे कागदपत्रे म्हणजे तुमच्या जमिनीचा सातबारा आणि होल्डिंग. तुमच्या गावाची नवीन निवड जर पोकरा योजनेत झाली असेल तर तुमच्याकडे अद्ययावत डिजिटल सातबारा आणि होल्डिंग असणे आवश्यक आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, या सर्व कागदपत्राप्रमाणेच अत्यंत महत्त्वाचा व सर्व शेतकऱ्यांना अनिवार्य करण्यात आलेला फार्मर ID क्रमांक असावा लागतो. केंद्र सरकारमार्फत सर्व शेतकऱ्यांसाठी फार्मर ID compulsory करण्यात आला आहे आणि हा ID जर तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला पोकरा आणि इतर सर्व कृषी संबंधित शासकीय योजनांचा लाभ घेण्यासाठी फार्मर ID क्रमांक असणे आवश्यक आहे. यासाठी तुम्ही जवळच्या CSC केंद्रावर जाऊन फार्मर IDसाठी नोंदणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची ही कागदपत्रे असून पोकरा योजना चालू होण्याअगोदर पोकरा योजनेसाठी रजिस्ट्रेशन.